नाशिकमध्ये 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा फटका रामकुंड परिसरातील धार्मिक विधी आणि दशक्रिया विधींना बसतोय. गंगापूर धरणातनं मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असल्यानं नदी दुथडी भरून वाहतीये. तर रामकुंड परिसरामधील मंदिर आणि दशक्रिया विधीसह इतर विधी करण्याची ठिकाणं पाण्याखाली गेल्यामुळे नागरिकांचे आणि भाविकांचे हाल होत आहेत. धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे या ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या 4 दिवसांपासून मुसळधार पाऊस होतोय, त्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. धुळे शहरातील दमदार पावसामुळे अक्कलपाडा धरणातनं पांझरा नदीमध्ये विसर्ग करण्यात येतो आहे. अक्कलपाडा धरणाचे 11 दरवाजे 1 मीटरने तर 6 दरवाजे अर्ध्या मीटरने उघडण्यात आले. त्यातून 45,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. दरम्यान नदी परिसरामध्ये तरुण हुल्लडबाजी करतानाही दिसत आहेत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये रस्त्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे. नद्या नाल्यांना पूर आलाय, त्यामुळे नदीवरील पूलही पाण्याखाली गेलेत. मात्र या पुराच्या पाण्यातून नागरिकांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. नंदुरबार जिल्ह्यात 24 तासांपासून मुसळधार पाऊस होतोय. तापी नदीला जोडणाऱ्या नद्यांनी धोक्याची पातळी गाठलेली आहे. हतनूर धरणाचे 18 दरवाजे उघडण्यात आलेत, तर सारंगखेडा प्रकाशा बॅरेजचे 10 दरवाजे उघडण्यात आल्यामुळे तापी नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होतो आहे. त्यामुळे काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नंदुरबारमधील मुसळधार पावसामुळे अक्कलकुवा मोलगी रस्त्यावरील देवगोई घाटात पुन्हा दरड कोसळली. त्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. बांधकाम विभागाकडून दरड हटवून रस्ता मोकळा करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान नद्यांच्या पूरपरिस्थितीमुळे अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचलंय. सततच्या मुसळधार पावसामुळे कोपर गावात गोदावरी नदी दुथडी भरून वाहतीये. नांदूर मधमेश्वर धरणातून 62,371 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कोपर गावातील नदीकाठच्या नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. कोल्हापुरातल्या पश्चिम भागात पावसाचा जोर वाढलाय. पंचगंगा नदीचं पाणी पुन्हा एकदा पात्राबाहेर येण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे पंचगंगेची पाणी पातळी 26 फूट 5 इंचावर आलेली आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील 21 बंधारे पाण्याखाली गेले. पुणे जिल्ह्याला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. खडकवासला धरणातून मुठा नदी पात्रात 31,350 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. त्यामुळे नदीकाठच्या गावांना हवामान विभागानं सतर्कतेचा इशारा दिला आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरामध्ये मुसळधार पावसामुळे भीमा नदीने धोका पातळी ओलांडली आहे. बंधारा देखील पाण्याखाली गेलाय. अनेक गावांशी संपर्क तुटलाय. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलाय.
mumbai ला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये झालेल्या पावसामुळे धरणातील पाणीसाठा 95% वर पोहोचलाय. 7 पैकी 5 धरणं भरून वाहू लागलेली आहेत. त्यामुळे पुढच्या वर्षीच्या जुलैपर्यंतची पाण्याची चिंता मिटली. तुळशी, तानसा, विहार आणि मोडक सागर तलाव ओव्हरफ्लो झाले.
Zee 24 taas.